हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Emerging. इमर्जिंगचा मराठीत अर्थ उदयोन्मुख, बाहेर येणे, दिसणे, उदय पावणे, उद्भवणे, उजेडात येणे, माहीत होणे किंवा लक्षात येणे होत आहे. इमर्जिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has invested his money in emerging markets. दुसरा वाक्य आहे, The world is only slowly emerging from recession. तिसरा वाक्य आहे, I saw the woman emerging out of a shop. चौथा वाक्य आहे, A new order seems to be emerging.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.